पुढे पाडळकरांनी केवळ आस्वादक समीक्षापर लेखन करायला सुरुवात केली. हे जे दुसऱ्या प्रकारचं लेखन आहे ती मराठीतली एक उत्तम दर्जाची आस्वादक समीक्षा आहे. म्हणजे यामध्ये आस्वाद घेताना आपल्या मनात जे काही घडतं किंवा घडलं पाहिजे त्याचं जसं चित्रण येतं <clears throat> तसंच त्या कलाकृतीचं विश्लेषणही येतं. इतर समीक्षेपेक्षा ही समीक्षा वेगळी असते. यामध्ये साहित्यकृतीच्या गुणदोषांची चर्चा येत नाही, लेखकाच्या मर्यादांचा उल्लेख होत नाही. <clears throat> त्याऐवजी त्या लेखकाची सामर्थ्य स्थानं कोणती आहेत, त्याच्या लेखनाची वैशिष्ट्य कोणती आहेत, याच्यावर या लेखनाचा भर आहे. पाडळकरांची माझ्या दृष्टीनं सर्वात महत्त्वाची कॉन्ट्रीब्युशन जर कोणती असेल तर ती जागतिक पातळीवरील अभिजात अशा साहित्यकृतींवर त्यांनी लेखन केलेलं आहे. ही आस्वादक समीक्षा मराठीमध्ये विजया राजाध्यक्षांनी लिहिलेली आहे, गंगाधर गाडगिळांनी लिहिलेली आहे, कितीतरी सरोजिनी वैद्यांनी लिहिलेली आहे. पण पाडळकरांची आस्वादक समीक्षा या सर्वांपेक्षा वेगळी आहे. याचं मुख्य कारण जगात जे जे अभिजात असं साहित्य आहे तो त्यांचा आस्था विषय आहे आणि म्हणून त्याचा आस्वाद घेताना त्यांना जी काही वैशिष्ट्य त्या लेखकाची, त्या साहित्यकृतीची जाणवली त्याचं अतिशय मार्मिक विश्लेषण त्यांनी केलेलं आहे. दुर्दैव असं की मराठीमध्ये जागतिक वाङ्मयावर फारसं लिहिलंच गेलेलं नाही. <clears throat> मराठीमध्ये आम्ही मराठीच्याच वर्तुळामध्ये वावरत राहतो.
जागतिक वाङ्मयाला भिडणं हे कुठल्याही भाषेच्या वाङ्मयीन विकासाला आवश्यक गोष्ट असते. दुर्दैवानं मराठीत ती होत नाही. एक उदाहरण घ्यायचं म्हणजे, जर छोट्या एखाद्या कुटुंबातच विवाह संबंध व्हायला लागले तर होणारी संतती जशी होते, दुबळी, विकृत, अनेक दोष असलेली, तसं मराठी वाङ्मयाचं होतं, होत आलेलं आहे आतापर्यंत. कारण आम्हाला जगातले महान लेखक माहीतच नाहीत. नावं टीकाकार घेत राहतात. टॉलस्टॉय, दोस्तोयव्स्की, सोल्झेनित्सिन, कितीतरी रशिया कादंबरी वाङ्मयात रशियाचं जे कार्य आहे ते जगाच्या पातळीवर अतुलनीय आहे. किती श्रेष्ठ कादंबरीकार एका मागोमाग एक रशियानं दिले. मधला मार्क्सवादी कालखंड जर सोडला कम्युनिस्ट राजवटीचा, तरी त्यातही बोरिस पास्तरनाक दिला, तो नाकारला रशियानं, तरीही जगानं त्याचा डॉक्टर झेवायगो स्वीकारला. हे सगळं जे जगातलं वाङ्मय आहे, महान असं वाङ्मय, अमेरिकेतले कितीतरी लेखक त्यांनी मराठी वाचकांच्या समोर आणले. रिक्टर आणला, हेमिंग्वे आणला, फॉकनर आणला, कितीतरी लेखक. म्हणजे मी स्वतःला समीक्षक म्हणतो, मला तुम्ही सगळे समीक्षक म्हणता, मी इतकं वाचलेलं नाही हे या ठिकाणी सांगायला मला लाज नाही वाटत. कोणीतरी एक प्रचंड वाचन करतोय डोळसपणे, आधाशासारखं नाही, आणि मराठी वाचकाला जगातल्या या वाङ्मयाचं भव्य रूप प्रकट करून दाखवतोय. हीच घटना माझ्या दृष्टीनं अतिशय अभूतपूर्व आहे. पाडळकरांच्या सारखं कार्य मराठीत कोणी केलं? कोणीही केलेलं नाही. आणि म्हणून पाडळकर हे एक वेगळ्या प्रकारचं आस्वादक समीक्षा लेखन करणारे मराठीतले एकमेव लेखक आहेत असं मला वाटतं.